कोपरी परिसरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून पन्नास हजार रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले आणि कडुबा महादू तेलूर यांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसपासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसले यानं सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा पन्नास हजार रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून पाचशे शंभर लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसंच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असंही सांगितलं. या व्यापाऱ्यानं कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना ही माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीनं आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडून एक लाख ऐंशी हजार तीस रुपये हस्तगत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनीही अशा प्रकारच्या घटनांबद्दल पोलिसात तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन केलं आहे.